आज बनवणार आहोत बांगडा कढी. त्यासाठी बांगडे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्याला मॅरिनेट करून ठेवत आहे, मीठ लावत आहे. अर्धा तास मीठ लावून ठेवायचे. वाटणासाठी खोबरं, धना, बडीसोप, कांदा, जिरं आणि लसूण. बाकीचे हे तीन आयटम मी भिजवून घेत आहे. याच्यामध्ये आपण धना, जिरं आणि बडीशोप, त्रिफळा, काळी मिरी ॲड करत आहे. ते भिजवून घेत आहे. तडका देण्यासाठी लसूण आणि मेथी, वरून टाकण्यासाठी आमसूल आहे. वाटण करून घेत आहे. ते वाटणामध्ये बेडगी चटणी ॲड करत आहे. आपल्याला हवे तेवढे टाकायचे आहे. आता आपण बांगडा कढी बनवण्यासाठी चालू करत आहे. पहिला टोप ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल टाकत आहे. तेलामध्ये आपण लसूण, मेथी आणि त्रिफळा टाकलेला आहे. वरून पेस्ट टाकून घेत आहे. तर त्याला थोडा हळद टाकून घेत आहे. पाणी ॲड करत आहे. उकळी आलेली आहे, याच्यामध्ये आमसूल ॲड करत आहे आणि मीठ लावून ठेवलेले बांगडे ॲड करत आहे. गॅस थोडा मंद करत आहे. एक दहा मिनटं शिजवून घ्यायचं आहे. चवीनुसार थोडंसं मीठ ॲड करायचं आहे. आपली फिश करी तयार.